दिल्लीत सत्तर जागांसाठी मतदान. विधानसभा निवडणुकीत सहाशे नव्याण्णव उमेदवार रिंगणात. दिल्लीत विधानसभेसाठी तिरंगी लढत. पंतप्रधान मोदींचा आज कुंभस्नान. साधू संतांशी मोदी साधणार संवाद. छत्रपती संभाजीनगरात बिल्डरच्या मुलाचं अपहरण. दोन कोटींच्या खंडणीची केली मागणी. मुलाला घरापासून शंभर मीटरवरून पळवलं. शिवरायांबद्दल आक्षेपार्ह बोलले, अडचणीत सापडले. राहुल सोलापूरकरांच्या घराबाहेर पोलिसांचा बंदोबस्त. दिलगिरी व्यक्त करूनही शिवप्रेमी नाराज. अंधश्रद्धा विरोधी कायदा देणाऱ्या राज्यातच राजकारणी घाबरतात. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्याम मानव यांची टीका. विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात नारळ फोडण्यास बंदी. माघी यात्रेनिमित्त आठ आणि नऊ फेब्रुवारी दरम्यान नारळ विक्रीस मनाई.